नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपण जमीनीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढवायचा. तर आज ही आमची राधा वेलेली आहे आणि ही जी वाढ पडलेली आहे ती बघू शकता. आता जमिनीचा कसा कर्ब वाढवायचा हे मी तुम्हाला सांगतो. ह्या वारीचा वजनाचाच गुळ, अंदाजे ह्या वारीचा वजनाचा गुळ आणि ही वार एका छोट्याशा बाल्टीत 5 लिटर गोमूत्र घालून 10 दिवसासाठी ठेवायची आणि त्याच्यावरचं जे कुजलेलं अर्क असतात ते फक्त जमिनीला द्यायचे. चला आपण ते मी तुम्हाला ते स्टेप दाखवतो. वजन करून घेतो. आता या पाटीचं 300 वजन धरलं तर या वारेचं होईल 700 ग्रॅम वजन होईल. आणि अंदाजे बघायला गेलं तर ह्या गुळाचं वजन आहे 900 ग्रॅम. अंदाजे आपण हा अख्खा गुळ टाकू शकतो ह्या वारेसाठी. चला मग आपण ते मिश्रण करूया. आता आपण ह्या वारेचा वजनाचा गुळ घेतला आहे. आता हा गुळ ह्याच्यात बारीक करून टाकायचा. आता ही वार ह्या मी ह्या बॅलर मध्ये ओतणार आहे. आता ही आपली वार उत्कृष्टपणे तयार झालेली आहे. ही शेतीसाठी स्प्रे पंपाने किंवा पाठाने सोडायसाठी एकदम तयार आहे. आता मी ह्याचं तुम्हाला एक मेन कारण होतो, ही वार का वापरतात. जसं लहान बाळाची वार किंवा नाळ आपण त्याचा कुठला तर आजार कमी करण्यासाठी ती लॅबमध्ये ठेवली जाते, तसंच शेतीचा कुठलाही आजार कमी करण्यासाठी देशी गाईची नाळ म्हणजेच वार जपून ठेवली जाते. धन्यवाद.